ओम नमः शिवाय. एकादशी पोट बाहेर, डाॅक्टरांचे देणें पोट आत, प्रसन्नतेचे लेणें. भाग तीन, धारिष्ट. शिरीष पटवर्धन सविनय सादर, एकवीस जुलै दोन हजार पंचवीस. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे, स्वयं सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे नीववावे. श्लोक सातवा. श्रीराम. देहबुद्धीच्या पलीकडे जाण्याचे धारिष्ट करण्यासाठी अत्यंत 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 उपयुक्त गोष्ट म्हणजे मौन. श्रीराम. हे मौनाचे धाडस आमच्याकडून नुकत्याच झालेल्या ऋषिकेश येथील शिबिरात आपोआप घडवले गेले. शिबिराच्या संचालिका डॉक्टर शिरीन व्यंकट यांनी आमचे मोबाईल पहिल्याच दिवशी जप्त केले आणि त्याचबरोबर आम्हाला सांगितले की आता पुढील तीन दिवस कुणी कुणाशी बोलायचे नाही. पूर्णविराम. श्रीराम. ओम नमः शिवाय. मौनाबद्दल आपण नेहमी ऐकत असतो, पण हा प्रत्यक्ष अनुभव आम्हाला पांडुरंग कृपेने, ईश्वर कृपेने ऋषिकेशमध्ये घडला. त्याचाच पुढचा भाग म्हणजे शनिवार रविवार मोबाईल बंद आणि इतर दिवशी रात्री आठ ते सकाळी आठ मोबाईल बंद. याचा फायदा स्वसंवाद, स्वनिरीक्षण आणि देहबुद्धीच्या पलीकडे जाण्यासाठी नक्की होणार. हे धारिष्ट घडणे, पेलणे, सतत राहणे हे प्रत्येकाला प्रत्येकाला सरावाने मनन, चिंतन, श्रवण, निदिध्यासन, आचरण यातून एकशे एक टक्के शक्य आहे. श्रीराम. पुणे येथे दर गुरुवारी अकरा ते एक मोफत आरोग्यसेवेचा लाभ जरूर घ्या. स्त्रियांचे सर्व आजार आणि प्रसन्न बाळंतपण यासाठी मार्गदर्शन केले जाते. श्रीराम. आणि शेवटी नेहमीप्रमाणे नाहम करता हरि करता, हरि करता हि केवलम. हरिओम तत्सत. ईश्वर अर्पणम अस्तु. श्रीराम.